शहापूर तालुक्यातील सापगाव येथील देसले कुटुंबियाच्या घराला मंगळवार दिनांक सहा मे रोजी भीषण आग लागून त्यात त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यातच त्यांच्या घराचे संपूर्ण छप्पर जळाल्याने ते खाली कोसळले होतं. त्यात रोज पडणाऱ्या पावसामुळे संपूर्ण घरात पावसाचे पाणी शिरत होतं. सदरची देसले कुटुंबियाची अडचण निलेश भांडे व शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांनी शिवसेना नेते प्रकाश पाटील व जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या निदर्शनास आणून दिली असता त्यांनी तात्काळ घराच्या छपरास लागणारे सिमेंटचे शंभर पत्रे उपलब्ध करून दिले. यावेळी से शिवसेनेचे पदाधिकारी आकाश सावंत, अरुण कासार, पद्माकर वेखंडे, सुरेंद्र तेलवणे उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
गावामध्ये अ, एका कुटुंबाचं घर जळालं आणि त्याला तातडीने शिवसेनेची आता मदत मिळते. अ, पत्रे आणि अ, रोख रक्कम देखील अ, दिली जाते. मदतीसाठी काय सांगा?
आमचे जुने जाणते आमचे एक अ, ज्येष्ठ देसले मामा यांचं हे घर आहे. या घराला जे आज आपण बघतोय का अगदी एक पंधरा वीस मिनिटांमध्ये पूर्ण घर हे जळून खाक झाले आणि अतिशय अन्नधान्याचे नुकसान झालेले. आता इथं रेशनिंग होतं, रेशनिंगसुद्धा पूर्ण पावसामध्ये म्हणजे त्या संपूर्ण अन्नधान्याची नासाडी झालेली आहे. तर हे समजल्यानंतर आम्ही आमचे नेते पाटील साहेबांना आम्ही ताबडतोब फोनवर कळवलं आणि पाटील साहेबांनी पाटील साहेबांनी ताबडतोब आम्हाला सांगितलं आपण काय मदत करायला पाहिजे.
सर, मी सापगावमध्ये आलेलो आहे. ते घर जे जळालेलं आहे ना, ते त्याचं अन्नधान्याचं पण झालेलं.
म्हटलं आपण पहिले ते छप्पर, एक तर पूर्ण छप्पर जे त्यांचं जळून खाक झालं आहे, तर ते आम्ही शिवसेनेच्या वतीने वर लागणारे जवळ शंभर पत्रे हे आपण आज आमच्या या कुटुंबाला आपण देतोय.
हां
आणि त्याप्रमाणे अजून जे काय लागेल ती मदत आम्ही शिवसेना माध्यमातून देण्याचं आमच्या प्रकाश पाटलांच्या वतीने आम्ही सांगतोय.
हां हां
आणि आपत्कालीमध्ये जिथे ते तालुक्यामध्ये जे काय घडलं असेल तिथे शिवसेना प्रथम मदतीला धावेल.
हां हां जे ख खराब
आज परवा कसाऱ्यामध्ये सुद्धा एक घर असंच झालं, तिथे सुद्धा आम्ही पक्षाच्या वतीने चांगल्या प्रकारे मदत केली.
ते जे खराब झालं आहे, जे शंभर टक्के झालं असेल ते सगळं बदलून द्या.
हे आमचे महाराष्ट्र उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्या ज्याप्रमाणे आदेश करतील आम्ही त्या त्या पद्धतीने आम्ही सगळं ही मदत करतोय.
हां. आणि आपल्याला या याच्यामध्ये त्यांना दुसरं हे काय शासकीय मदत काय आपण करू शकतो?
त्यांच्याच आदेशाने आम्ही आजपर्यंत इथं पोहोचलोय. आजही त्यांच्या कानावर घातल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही जाऊन त्यांना जी काय आपल्याला मदत होईल करा, म्हणून आम्ही आज जिथं आपल्या समोर हे शंभर पत्रे आणि काही रक्कमसुद्धा आम्ही त्यांना देतोय.
ओके.